आणि भाऊ आंघोळ करून आला तर मला माहीतच नव्हतं.
तीनदाच म्हणती भाऊ आंघोळ करायला चला, भाऊ आंघोळ करून घ्या.
मला पहिल्यांदा काय म्हणलं माहितीये का ताई, भाऊला म्हणलं भाऊ आंघोळ करा की माझी आंघोळ झाल्या म्हणलं होतं. तर भाऊ म्हणलं हा करतो म्हणलं. मला कुठं म्हणतात मी आंघोळ करून आलाय तिकडल्या घरनं. तर आता बघा संध्याकाळच्या वाजल्या ते पावणे सहा आणि आता एवढ्यातच बघा मगाशी भाऊ आला, तरी पण पंधरा वीस मिनटं झालं. आणि भाऊ यायच्या आधी बघा ह्यांनी पण आले होते तिकडल्या घरी गेले ते. मला म्हणलं चल तिकडे, मी म्हणलं मला काय नको, तुमचं तुम्ही जावा म्हणलं. मला म्हणलं आईने बोलवलंय म्हणजे आत्याने बघा. मग काय करावं तेच कळना बघा. मी आधीच म्हणलं होतं मी काय जाणार नाही आणि तिथं जाऊन माझा काय उपयोग पण नाही, जायचं असतं तर मी सकाळीच गेले असते, त्याच्यामुळं काय गेले नाही. मी म्हणलं आत्याला सांगा मी येत नाही म्हणून. सगळेजण घरात बसायचे, मी एकटी बाहेर काय करू आणि लेकरं माझ्याकडं आल्याशिवाय काय राहिले नसते म्हणून म्हणलं सगळं झाल्याच्या नंतर आपलं संध्याकाळी जावं थोड्या वेळ सगळ्यांसंग गप्पाही मारत, पूजाही झाल्यानंतर बघा. पण ह्यांनी परत मी दुकानला गेल्यानंतर ह्यांनी परत त्या काकांना आणायला गेलं, बामण काकांना वाटतं, मला काय माहीत नाही पण बोलण्यावरूनच ओळखलं. मी रस्त्याला चालले होते, कंपाऊंडरच्या बाहेरच चालले होते, तो प त्या टायमाला ह्यांनी फोनवर बोलत होतं. मी अंदाजेच ओळखलं त्या काकांसंगच बोलत असत्या, कारण की पत्ता सांगत होता. मी दुकानात गेले, ह्यांनी इकडल्या इकडं कधी गेला तेच माहीत नाही. मग भावांनी आत्ता आल्या सांगितलं आहे तिकडं, मग ते दोघं जण आलं तर तर भाऊ मला म्हणलं चल. मग मी म्हणलं चला येते म्हणलं. मग तेवढं म्हणतातच म्हणल्यावर मला म्हणलं चल आपण सगळेजण बाहेर बसू म्हणलं, लेकरं तुम्ही. मग मी ड्रेस घातला होता पिवळा, मला म्हणलं भाऊ साडी घाल. म्हणलं साडी घाल चांगली दिसन साडी, आजच्या दिवस तरी घाल म्हणलं. मग मी साडी घातली ड्रेस काढून आणि इथला पसारा तसाच आहे. तर दुर्गाचं आवरले, भाऊ गेला तर पुढं दुर्गाला घेऊन चक्कर मारतात एक. तर म्हणलं सांगा तुम्हाला, तर चला आता जाते भाऊंसंग. आता कुलूप लावा लागन, ह्यांनी पण तिकडंच आहेत बघा. तर दुर्गा मा बघा इथं गाडीवर बसली. मी तरी पाच दहा मिनटं घरात घालवली, दार लावाय खिडक्या लावाय, किती चक्रा हाणल्या भाऊ तर हिला दोन चार.
हम्म, चक्कर मार चक्कर मारल्या, दोन चार चक्र मारल्या. हम्म.
तर ती गप्प बसली, झोपेतनं उठली होती मागाशी. तिला खायलाही चारलं दुकानात. चला दुर्गा, जायचं का दुर्गा?
चला.
होय का जायचं का? हा का नाही सांग. <laughs> आलो बघा घरी आणि बाहेरनं दिसतंय दारातनं, घरात आहे पूजा चालू. तर सगळेजण असतात हाय ना भाऊ, ह्यांनी पण असतात बघा.
हा हा
पूजाला पण बसलंय नेमकं भाऊ.
बस पाठ जाते बसलाय.
सकाळी ह्यांची भांडणं बघितली का, म्हणून म्हणलं पूजाला कोण बसलंय.
हा, बघितलं. ए दरवाजा नाही लाव.
तर इकडं सगळेजण आहेत बघा आतमध्ये. आप्पा हो म्हणा, आप्पा आलं इकडं आहेत. आता मी इथंच थांबते आपली बाहेर.
हा नाही ते इथे काय काय ते इथं दिसतंय की ना.
हा इकडं बघा, इकडं सुट पण आहेत. मी इथनंच दाखवते. आत्या ताई आहे आपा <laughs> दर्गाला नाही घरात.
<laughs> पिवडे आले बघा, दुर्गाला बघितलं की पिहू आले. तर ह्यांनी पण आता उठून बघा तिथं जाऊन बसलं, तर आता एवढ्यात नव्हतं. <laughs> तर आत्या बघा मला म्हणलं ते घरात म्हणून मी थोडा वेळ बसले दोन मिनिटं आणि इथं दारातच बसले होते. मी नको म्हणलं पण आत्याने काय ऐकलं नाही. मग कृष्णा माझ्याकडं आले, लगेच इकडं तिकडं करायला लागले. म्हणलं आपलं बाहेर बसलेलंच बरं आहे. आधीच बाहेर बसले होते पण आत्याने बोलवलं म्हणून गेले. तर आता मी इथं आहे पिहुडी दुर्गा माव इकडं खेळते. पिहू, दुर्गा, आप्पा हे सगळे आहेत. आत बाहेर आत बाहेर करतात लेकरं, काय एका जागेवर बसत नाहीत. तर आप्पांनी आणली चटई, चटई हे करून टाकतात. इकडे राधू का बसले, झोप आली का हिला? तर राधूला बघा इथं आले झोप, झोपली राधा इथं झोपली ना, झोपेला आली. आता झोपली म्हणजे उठतच नाही लवकर. सुटी पण आहे तिथं बसल्या तर. आणि इकडं पूजा आणखीन चालूच आहे घरात. हे कृष्ण ओम काय करताय? <laughs> हाय र, हा झोपले, गोंधळला अंगाला सगळं. कृष्णा लागल की तसं हाय का? आणि ही चटईवर घेते डोक्यावर. काय रील्स काढताय काय, फोटो काढताय? राधू पण आले बघा इथं. राधू घरात जा ना बाळा, रूम मध्ये झोप, बेडरूम मध्ये पण इथं मच्छर चावते ना, उठ. ह्यांचं काय चाललंय इकडं? काय पण बसल्या बसल्या कॉमेडी करतात.
हा बाटला बाबा लागते.
<laughs> हा काय म्हणत होता सांगा की. होय काय आठवलं बसल्या बसल्या तर
काहीतरी
सांगा की काय आठवलं?
मला बाई तुम्ही होता कोणाचं
बाबांना वाटलं
आता इथं लेकरं झोपल्यात बघा आल्या आल्याच. ओम आणि कृष्ण, कृष्ण पण आला होता, राधू तिकडच या. आणि नऊ वाजून अठरा मिनिटं झाल्यात बघा. झोपली लेकरं कटाळ्यात खेळून खेळून. आणि येतानाच आम्ही सगळेजण बघा जेवण करून आलो होतो. इथं काय स्वयंपाक केला नाही, मी पण जेवले येताना. ह्यांनी लेकरं सगळी जेवल्यात येतानाच, झोपल्यात आल्या आल्याच. इथं पण आल्या आल्या खेळत होते.
सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा रात्री तिकडल्या घरी पूजा ही झाली सत्यनारायणाची आणि आम्ही सगळेजण जेवण हे करून आलो होतो. कृष्णा पण येतच होता बघा. आणि आता सकाळच्या पारी दुर्गा माताचा चाललाय नाश्ता. तर दुर्गा मा आपली इथं मटकी खातीये मिठाची. हाय दुर्गा. आणि विषय असा झाला की ताई तिकडल्या घरी झोपल्या होत्या रात्री आणि सकाळच्या पारीच आल्या. मला म्हणल्या होत्या ते सत्यनारायणाची पूजा ही उतरल्यानंतर आम्ही सगळेजण तर म्हणलं चालतंय. मला वाटलं पण नाही ताई एवढ्या लवकर आता पहिल्यांदाच आल्यात होत आहे.
मग इथल्या इथंच आहे म्हणलं चला चलत जायचंय तर निघू चलत आली.
मी म्हणलं एवढं सकाळच्या परत दार कोण टाक टाक करत वाजवत बघते तर ताई असे डोळा चोळत दार उघडलं होतं. मी तर झोपलेच होते कारण लेकरांना सुट्टी होती ना, त्याच्यामुळे थोडं उशिरा उठले. सात वाजल्या होत्या, सात वाजताच उठले बघा. उशीर झाला उठायला. मग आंघोळी केली ताई आल्या की परत नाही झोपले. मग आंघोळी केली, आवरलं सगळं आणि आता पाणी तापवलंय ताईंसाठी आंघोळीसाठी बघा. तर आता ताई पण आंघोळ करत्या, भाऊ पण आल्यात मगाशीच, एक दीड तास झालं बघा बसल्यात तिकडं. आणि भाऊ आंघोळ करून आल्यात मला माहीतच नव्हतं.
तीनदाच म्हणती भाऊ आंघोळ करायला चला आणि भाऊ आंघोळ करून द्या.
मला भाऊ पहिल्यांदा काय म्हणलं माहितीये का ताई, भाऊला म्हणलं भाऊ आंघोळ करा की माझी आंघोळ झाल्या म्हणलं होतं.
हं,
तर भाऊ म्हणलं हा करतो म्हणलं.
हं, हं,
मला कुठं म्हणतात मी आंघोळ करून आलाय तिकडल्या घरनं, करतो म्हणलं.
हं.
परत म्हणलं आणखीन कसं उठ दोनदा पाणी तापून गार झालं, कोणच उठलं नाही.
मी आली आता व्हिडिओ एडिटिंग केला.
परत हा परत विचारलं अगं ताई म्हणलं अगं भाऊने आंघोळ करून आल्यात तिकडनं. मग माहित झालं भाऊ का म्हणलं नाही मी आंघोळ केली.
अगं त्यांनी देवपूजा करून डोक्यात गण लावून कपाळाला, तू बघितलंच नाही.
हा बघितलंच नाही मी नीट, ते लाईट बंद होती ना रूम मधली. तर चला ताई घेताना आता आंघोळ करून नऊ वाजले का स्वयंपाक करते.
नऊ वाजल्या, दोनच मिनिटं टाइम.
बघू ह्यांनी भाजीला काय आणतात तोपर्यंत नाश्त्याला हे करते. आणि दूध आणखीन आलंच नाही बघा. हाय दुर्गा खा के.
मी घेते आता आंघोळ करून.
हा हा खा. राधू ओम तर आणखीन झोपल्यात. कृष्णा उठलाय, त्याला पण दिलंय खायला, खातोय तिकडच.